दोन हजार वीस साली मालाडमधलं घडलेलं हे प्रकरण आहे माझ्या माहितीप्रमाणे आता हे दोन हजार पंचवीस वर्ष आहे गेल्या दोन अडीच वर्षांपासून दो या प्रकरणाची फक्त चर्चा होत होती आणि काल त्यांच्या वडिलांनी उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करून अनेकांवर गंभीर आरोप केले उच्च न्यायालयामध्ये नक्कीच त्याची सुनावणी होणार आणि प्रश्न असा आहे की इतक्या वर्षानंतर ही याचिका दाखल करण्यामागचा नेमका उद्देश काय त्याला अडीच वर्षाचा कार्ड लोटला आजपर्यंत पण त्यांच्या वडिलांनी हा प्रश्न याचिकेच्याद्वारे कोर्टाला विचारला असता किंवा कोर्टात याचिका दाखल केली असती तर आतापर्यंत न्याय भेटला असता दिरंगाई का झाली का केल्या गेली के आणि परत प्रश्न तोच येतो की दोन तीन दिवसांपूर्वीपासून चालू असलेला औरंगजेबाचा विषय त्यावर महाराष्ट्राची चर्चा भरकटली आणि काल रात्रीपासून सुरू झालेला दिशा सालियांचा विषय महाराष्ट्राच्या समोर हे प्रश्न नाहीतच मी किती दिवसांपासून सांगतोय आणि अक्षरशः डोकं सा पडून सांगतोय की महाराष्ट्राच्या समोरचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न न्याय देण्याचे प्रश्न आणि याचिकाकर्त्यांनी जी याचिका कोर्टात दाखल केली त्याला सन्माननीय न्यायालय योग्य तो निकाल देईल जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर दोषारोपपत्र जर सिद्ध झालं तर ते आरोपी म्हणून सिद्ध, आरो सिद्ध होतील पण उगाच काहीतरी मूळ चर्चा भरकटवण्याकरता आता राजकीय लोकांनी सुद्धा याला जास्त हवा देऊ नये मला असं वाटतं तो न्यायालयीन प्रक्रियेचा एक भाग आहे आता अधिवेशनाचा कार्यकाळ जेवढा उरलेला आहे त्या कार्यकाळामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी या विषयावर तुम्ही चर्चा केली पाहिजे ना की त्यामध्ये आता बिल गेट्स मला वाटते आज भारतात भेट द्यायला आलेत असं मला समजते त्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या विधानभवनात जर आले तर ते प्रथा परंपरा किंवा काय कामकाज चालतं याचा आढावा घेतला तर त्यांना पण समाधान वाटावं की महाराष्ट्राचा कारभार हा सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाला डोळ्यासमोर ठेवून होतोय त्यामुळे दिशा सालियान प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्या वडिलांना न्याय मिळो अशी आमची भूमिका आहे पण आत्ताच्या घडीला विरोधक असतील किंवा सत्ताधारी यांना आमची विनंती आहे की या दिशा सालियान विषयामध्ये महाराष्ट्राचे मूळ प्रश्न परत भरकटता कामा नये संघाची उशिरा आलेली जी काही भूमिका का असेल पण तरीही ती महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हिताने पोषक असलेली भूमिका असल्यामुळे त्या भूमिकेचं मी स्वागत करतो आणि एक गोष्ट मात्र लक्की लक्षात घ्या की नागपूर दंगलीमध्ये जो मास्टर माइंड होता त्याचं नाव फहीम खान का फहीम शेख जो कोणी असेल त्याच्यावर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला याबद्दल मी सरकारचं आभार व्यक्त करतो पण सरकारला विनंतीही करतो जेवढा तो फईम खान समाजकंटक आणि देशद्रोही आहे तितका तुम नागपूरमधला प्रशांत कोरटकर सुद्धा देशद्रोही आहे त्या त्यामुळे त्याच्यावर सुद्धा तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचं औदार्य आपण सरकार म्हणून दाखवावं असा सरकारमधलाच एक घटक म्हणून मी विनंती करतो राहुल सोलापूरकरवर अद्यापही एफ आय आर का झाला नाही आणि प्रशांत कोरटकर यावर देशद्रोहाच्या गुन्ह्याची मागणी सातत्यानं महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून होत असताना तो आता परत <coughs> उच्च न्यायालयामध्ये <coughs> त्यांनी धाव घेतलेली आहे अटकपूर्व जामिनाकरता म्हणजे एखाद्या आरोपीला किती सूट द्याल किती मोकाट फिरवाल जितका दंगलीचा दोषी फहीम खान तितकाच प्रशांत कोरटकर सुद्धा दोषी कारण प्रशांत कोरटकरनी छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला अपमान हा देशद्रोहापेक्षा कमी नाही आणखी काय 2020 साल की ये घटना है और अब दो साल शुरू है अनेक वर्षों से उनके पिताजी इस घटना को लेकर बार बार सवाल उठा रहे हैं और कल उन्होंने एक पिटिशन दर्ज किया उसमें दिशा सालियान प्रकरण जिस तरीके से दिशा सालियान का मर्डर हुआ उस पर वो कहते हैं कि भाई मर्डर हुआ कोई कहता है सुसाइड है तो वो चाहते हैं कि जो कोई उसमें जिम्मेदार हो उनपे आरोप पत्र दर्ज हो और न्याय मिले लेकिन मैं सवाल ये आ, मुझे गिर रहा है इस वक्त खुद को ये सवाल लग रहा है कि पांच साल के बाद इस तरीके का मसला महाराष्ट्र की राजनीति में अचानक से अगर उछल कर आता होगा तो फिर जो कोई सत्र का कार्यकाल अभी बाकी है उसमें दिशा सालियान को लेकर चर्चा करेंगे आप या महाराष्ट्र के किसानों को लेकर चर्चा करेंगे महाराष्ट्र के युवाओं के लिए कल आपने देखा होगा पुणे में पांच जगह के लिए सात हमारी महिला बहनों ने पुलिस भर्ती के लिए वहां पे अप्लाई किया इतनी बड़ी तादाद में बेरोजगारी के सवाल आते राज्य के आगे इतनी बड़ी तादाद में इंफ्रास्ट्रक्चर के सवालत है इतनी बड़ी तादाद में किसानों के सवालत है इतने दिन का सेशन हो चुका है अभी कुछ दिनों का सेशन बाकी है मैं हाथ जोड़कर विनती करता हूं सत्ताधारी और विपक्ष दोनों से कि अभी वो समय नहीं है कि औरंगजेब का मुद्दा उखा आप या फिर दिशा सालियान के मुद्दे को लेकर राजनीति बनाए अभी वो समय है कि जो किसान है जो मर रहा है जो किसान खुदकुशी कर रहा है अभी टीचर लोग खुदकुशी कर रहे हैं इनको न्याय देने की जरूरत है वो चाहते हैं कि हमने महायुति को इतने बड़े मैंडेट में सत्ता में बिठाया लेकिन महायुति से वो ये भी चाहते हैं कि हमें न्याय मिले बस उसी तरफ सदन का मुझे लगता है फोकस होना चाहिए दिशा सालियान प्रकरण में दिशा सालियान केस में उनके पिताजी ने जिस तरीके की याचिका दाखिल की उस उसपे माननीय कोर्ट माननीय न्यायालय उचित उस पर कार्रवाई करेगा और मैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री से ये भी विनती करूंगा देशद्रोह का गुना जिस तरीके से दर्ज किया कल दंगा खोरों पर जिन्होंने आवाम में दंगे भड़काए जिन्होंने नागपुर जैसे शहरों में दंगे भड़काए उसी तरह प्रशांत कोरटकर जैसे देशद्रोही भाषा करने वाले व्यक्ति पर भी देशद्रोह का गुना दर्ज किया जाए और पूरे सदन का कार्यकाल समाप्त होने तक केवल और केवल किसानों के मुद्दे पर बात हो यही मेरी सरकार से विनती है और महायुति पार्टनर आप इससे सहमत है मैंने मैं चार दिनों से यही कह रहा हूं कि औरंगजेब की कबर ये मराठा साम्राज्य के गौरवशाली इतिहास का प्रूफ है और ये शंभुराज देसाई साहब को भी अच्छी तरीके से पता है कि पुरातत्व विभाग की उस पर ताबेदारी है सेंट्रल गवर्नमेंट की उसको सुरक्षा है महाराष्ट्र गवर्नमेंट की सुरक्षा है टी राजा ने कितना भी बयान कल दिया होगा तो टी राजा खुद भी चाहे तो कबर नहीं उखाड़ सकता कबर के अगल बगल में जो डेवलपमेंट हो रही है उसको विरोध हमारा कायम है लेकिन औरंगजेब की कब्र हो या अफजल खान की कब्र हो दोनों खबरें महाराष्ट्र के मराठा साम्राज्य के इतिहास का प्रूफ है वो हटाया नहीं जा सकता और वो ना हटाना चाहिए की जाए मैं चाहता हूँ गठबंधन में जितनी पार्टियां उनको सबको लेके विपक्ष को भी साथ में ना आप विपक्ष का और सबको तो ही महाराष्ट्र की प्रथा परंपरा आगे जाएगी कि महाराष्ट्र के फिर क्या होता है इसमें और कंट्रोवर्सी होती है और फिर सवालत जो हम बार बार यहाँ पे सवालत कर रहे हैं कि किसानों का क्या बताइए मेरे पास आज दस किसानों के अर्ज है कि नाफेड़ में चना खरीदी बंद है करके वो शुरू कर दीजिए ये खबर ये मसला ही हो नहीं सकता महाराष्ट्र का ये किन लोगों ने निकाला उन लोगों को कहीं तो भी जिन लोगों ने ये मसला निकाला होगा उनको मेंटल हॉस्पिटल में दर्ज करने की मुझे लगता है जरूरत है नाही विरोधकांनी विरोधासाठी राजकारण करू नये काल मी सभागृहामध्ये पूर्ण वेळ होतो त्यामध्ये सभापती महोदयांनी सर्वांना संधी दिली होती विरोधी पक्षनेत्यांना पण संधी दिली होती पण आता आपल्याला संधीच मिळाली नाही आपल्याला बोलता आलं नाही या आवेशापोटी त्यांनी काळ्या फिती लावून जरी आंदोलन केलं असेल तरी विधिमंडळाच्या कामकाजाची काही पुस्तकं का आहेत त्या नियमालाला नियमाला धरूनच राम शिंदेसाहेबांनी कालचं पूर्ण सभागृहाचं कामकाज चालवलं आहे आता विरोधासाठी विरोध करायचा असेल किंवा आज काहीतरी

शेतकऱ्याच्या मूळ प्रश्नाला बगल देऊन जे कोणी आमदार औरंगजेबाच्या कबरवरच चर्चा करत असतील त्या सर्व आमदारांना एकदा मला असं वाटते तुम्हालाही तसं वाटते जसं मला वाटते मला असं वाटतं की विपदन्येची आवश्यकता पण आहे मानसिक शुद्धीकरणाची आवश्यकता विपशनेची आवश्यकता कारण सांगतो विदर्भाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न विदर्भाच्या आमदारांनी मांडलेच पाहिजे काल दोनशे साठच्या प्रस्तावावर चर्चा होताना परत चर्चा कुठं भरकटते मुंबई मुंबई उपनगर ठाणे याच्या पुढे महाराष्ट्र नाही आहे का विदर्भ पश्चिम विदर्भाची परिस्थिती काय आहे आज तुम्ही पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये आता दावोसला जाऊन आपण इतक्या कोटी रुपयाचे गुंतवणुकी केल्या आता त्यांना जर इथं नागपूरमध्ये गुंतवणूक करायची असेल काल परवा पतंजलीनी गुंतवणूक केली पण नागपूरमध्ये दंगा झाला पण त्यांनी ॲटलिस्ट येण्यासाठी आपलं हे दाखवलं की बाबा नागपूरला आम्ही जाऊन गुंतवणूक करू ॲटलीस्ट पण असं समजा आता दुसऱ्या काही कंपन्या असतील जागतिक दर्जाच्या त्यांना विदर्भामध्ये जोपर्यंत त्या कंपन्या इन्वॉल्व्ह होणार नाहीत तोपर्यंत बेरोजगारीचा प्रश्न कसा सुटणार आहे माझा जिल्हा जो आहे तो क्राईम कॅपिटलकडे वाढतोय माझा अकोला जिल्हा आणि पश्चिम विदर्भातले जे काही जिल्हे असतील ना यवतमाळ घ्या क्राईम कॅपिटलकडे त्याची वाटचाल आहे अमरावती थोडं शांत शहर आहे वाशिम थोडं शांत शहर आहे बुलढाणा थोडं शांत शहर आहे पण अकोल्यामधल्या काही घटना म्हणजे एखाद्या महिलेच्या गळ्यातले चेन तोडणे एखाद्याला मारणे एखाद्याला दिवसाढवळ्या खून कोचिंग क्लासेसच्या समोर मुडदे पडतात म्हणजे असं क्राईम जर एखादं शहर होत असेल तर मला सांगा गुंतवणूक कशी होणार आता टेक्स्टाईल पार्कच्या संदर्भात या सरकारने घोषणा केली ना पण त्याला टेक्निकल टेक्स्टाईल असं नाव दिलं पण मग टेक्निकल टेक्स्टाईल मला कळलं नाही विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरच खऱ्या अर्थानं विदर्भाच्या आमदारांनी बोललं पाहिजे जर ते बोलत नसतील तर आणखी पाच सात दिवस बाकी आहेत त्यांनी बोलावं सोयाबीनच्या खरेदीवर बोलावं हरभरा चणा सोयाबीन लाखो टन खरेदी केला आपण मान्य आहे पण सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या घरात आहे ना एम एस पीचा जो रेट आहे त्या रेटप्रमाणे कारण मर्यादा घालून दिलेली आहे पाच क्विंटल आठ किलो सोयाबीन खरेदी करता येतं नाफेडमध्ये पाच क्विंटल आठ किलो सोयाबीन खरेदी करता येतं आणि शेतकऱ्याला एकरी दहा क्विंटलचं पण उत्पन्न झालं मग उर्वरित पाच क्विंटलचं त्यांनी काय करावं त्यांनी समुद्रात फेकावं याच्याकरता एक शासन धोरण असलं पाहिजे आणि याकरता सर्व आमदारांनी आवाज उठवला पाहिजे आज हरभरा येऊन लोकांच्या घरात आता हरभऱ्याला साडेपाच हजार रुपये भाव आहे आणि हरभऱ्याचा खर्चच एकरी सहा सात हजार रुपये आहे कसा परवडणार आहे मग त्या हरभऱ्याला जसं शिक्षक लोक टप्पा अनुदान मागतायत तसं क्विंटल मागं पाचशे रुपयाचं अनुदान सरकारनी द्यावं आणि त्याकरता माझा प्रयत्न आहे आता मी माझं काम करतो शेतकऱ्याच्या कुळात आम्ही जन्माला आलो शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलो त्यामुळे शेतकऱ्यांबद्दल आम्हाला वाटतं की बोललं पाहिजे आता ज्या आमदारांना शेतकऱ्याबद्दल कळवळा असतो तो आमदार नक्कीच मांडतो पण आता जे बोलत नसतील त्याला आता आम्ही काय करणार आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा